मध्ये मी राजकुमार गोपने पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा नुकताच निकाल जाहीर झाला आणि यामध्ये सचिन कांबळे पाटील 17,046 एवढ्या मताधिक्याने विजयी झाले आहेत. यानंतर आपण फलटण तालुक्यातील फलटण नगर परिषद असेल आणि त्यानंतर आपण जिल्हा परिषद गटनिहाय या ठिकाणी मतदानाची आकडेवारी किती आहे हे याचं विश्लेषण आपण करतोय आणि या अंतर्गत आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषदेचा गुणवरे गट. या गुणवरे गटाअंतर्गत गुणवरे पंचायत समिती गण आणि आसू पंचायत समिती गण असे दोन गण या जिल्हा परिषद गटामध्ये येत आहेत. यामध्ये आसू पंचायत समिती गणामध्ये आसू, शिंदेनगर, हनुमंतवाडी, जाधववाडी, त्याचबरोबर ढवळेवाडी, पवारवाडी, गोखळी, खटकेवस्ती या गावांचा 8 गावांचा समावेश आहे. तर गुणवरे पंचायत समिती गणामध्ये गुणवरे, निंबळक, वाजेगाव, मठाचीवाडी, मुंजवडी आणि साठे या 7 गावांचा या ठिकाणी 5 गावांचा या ठिकाणी समावेश आहे. एकंदरीतच गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये आसू पंचायत समिती गण आणि गुणवरे पंचायत समिती गण असे दोन गण आहेत. आता आपण पाहणार आहोत ते आसू पंचायत समिती गणातील जे गाव आहेत त्या गावनिहाय उमेदवारांना पडलेली मतदान किती आहे ते आपण पाहणार आहोत. आसूमध्ये सचिन पाटील यांना या ठिकाणी 2332 इतकं मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 1266 मतदान या ठिकाणी मिळालेले आहे. तर शिंदेनगर या गावामध्ये 325 मतदान सचिन पाटील यांना मिळालेले आहे, जे विद्यमान आमदार आहेत. तर 362 मतदान हे माजी आमदार दीपक चव्हाण यांना मिळालेलं आहे. हनुमंतवाडी या गावामध्ये 565 मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर 640 मतदान हे दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं आहे. दीपक चव्हाण यांना या गावात आघाडी मिळाली आहे. जाधववाडी तामखाडा या गावामध्ये 464 मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर दीपक चव्हाण यांना 258 मतदान मिळालेलं आहे. त्याचबरोबर ढवळेवाडी छोटं गाव आहे, या गावामध्ये 220 मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर दीपक चव्हाण यांना 162 मतदान मिळालं आहे. पवारवाडी या गावामधून 1003 मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर 856 मतदान हे दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचबरोबर गोखळी हे एक महत्त्वपूर्ण गाव आहे, या गावामध्ये 1698 मतदान हे सचिन पाटील यांना मिळालं आहे. तर 1537 मतदान दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळाले. अतिशय काटेकी टक्कर या गावामध्ये झाली होती.
खटकेवस्ती या गावामध्ये 305 मतदान सचिन पाटील यांना मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना 535 मतदान मिळालं आहे. या ठिकाणी जर विचार केला असो पंचायत समिती गणाचा तर सचिन पाटील यांना एकूण 6912 मतदान मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना 5616 मतदान मिळालं आहे. अर्थातच आमदार सचिन पाटील यांना या पंचायत समिती गणामधून 1296 मतदान या ठिकाणी मिळालं आहे. 1296 मतांची आघाडी या आसू पंचायत समिती गणामधून मिळाली आहे आणि या गणामधून दीपक चव्हाण यांना दोन गावांमध्ये आघाडी मिळाली आहे, त्यामध्ये शिंदेनगर आणि हनुमंतवाडी या गावांचा समावेश आहे. त्याचबरोबर खटकेवस्ती या एका गावाचा समावेश आहे. अशा तीन गावांमधून 8 पैकी 3 गावात या ठिकाणी दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली, तर 5 गावांमध्ये आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी आघाडी मिळाली आहे. यानंतर आपण पाहणार आहोत ते पंचायत समिती गुणवरे गणामध्ये आपण कशा प्रकारचे मतदान झालं आहे ते पाहणार आहोत. पंचायत समिती गुणवरे या गावामध्ये सर्वात मोठं गाव गुणवरे आहे आणि या गावामध्ये सचिन पाटील यांना 2155 मतदान या ठिकाणी मिळालं आहे, तर दीपक चव्हाण यांना 1278 मतदान या ठिकाणी मिळालं आहे. त्याचबरोबर निंबळक आणि वाजेगाव असं एकत्र या ठिकाणी निंबळक आणि वाजेगाव या दोन्ही गावं एकत्र आहेत. या ठिकाणी 1694 मतदान हे सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे, तर 1093 मतदान हे दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालं आहे. मठाचीवाडी या गावामध्ये 1203 मतदान हे आमदार सचिन पाटील यांना या ठिकाणी मिळालं आहे, तर 942 मतदान माजी आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याचबरोबर मुंजवडी हे एक महत्त्वाचं गाव आहे. या गावाने तर अख्ख्या तालुक्यात नव्हे तर अख्ख्या फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये रेकॉर्ड केलेला आहे, या ठिकाणी विक्रम केलेला आहे. दोन्ही उमेदवारांना जवळपास समान मतदान, एका मताची फक्त आघाडी या ठिकाणी दीपक चव्हाण यांना या ठिकाणी मिळालेली आहे. आमदार सचिन पाटील यांना 1145 मतदान मिळालं आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 1146 मतदान या ठिकाणी मिळाले. एका मताची आघाडी या ठिकाणी नाममात्र मिळालेली आहे. यानंतर साठे हे गाव आहे. साठे या गावामध्ये सचिन पाटील यांना 948 मतदान मिळालं आहे, तर या ठिकाणी दीपक चव्हाण यांना 646 मतदान मिळालं आहे. अशा प्रकारे गुणवरे पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांना जे आमदार आहेत त्यांना 7145 मतदान मिळालं आहे, तर माजी आमदार दीपक चव्हाण यांना 5105 मतदान मिळालं आहे. अर्थातच सचिन पाटील यांना या पंचायत समिती गुणवरे गणामधून 2040 एवढं मताधिक्य या ठिकाणी मिळालेलं आहे. अशा प्रकारे गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये सचिन पाटील, आमदार सचिन पाटील यांना 3336 इतकं मताधिक्य या ठिकाणी मिळालं आहे. या गटामधून मोठ्या प्रमाणात आमदार सचिन पाटील यांना आघाडी मिळाली आहे. त्याचबरोबर दोन्हीही गणामध्ये गुणवरे जिल्हा परिषद गटाअंतर्गत असलेल्या दोन्हीही पंचायत समिती गणामध्ये सचिन पाटील यांनाच आघाडी मिळाली आहे. यामध्ये आसू पंचायत समिती गणामधून 1296 मतांची या ठिकाणी आघाडी सचिन पाटील यांना मिळाली आहे, तर गुणवरे पंचायत समिती गणामधून 2040 मतांची आघाडी या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळाली आहे. अशा प्रकारे सचिन पाटील यांना जिल्हा परिषद गुणवरे गटामधून 3336 मतांची या ठिकाणी आघाडी मिळाली आहे. सर्वाधिक आघाडी ही आसू या गावामधून मिळाली आहे. या गटामध्ये आसू गाव गटामधून गुणवरे गटामधील आसू या गावात सर्वात जास्त आघाडी या ठिकाणी मिळाली आहे. तब्बल जवळपास 1100 मतांची आघाडी या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळाली आहे. हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचबरोबर दुसरं गाव गुणवरे गाव आहे, ज्या गावामध्ये 800 ते 850 मताची आघाडी या ठिकाणी सचिन पाटील यांना मिळाली आहे. दोन गाव अतिशय महत्त्वाचे आणि निर्णायक या ठिकाणी ठरलेले आहेत. आजच्या या गुणवरे गावामध्ये अशा प्रकारे उमेदवारनिहाय मतदान हे झालेलं आहे. आपणास काय वाटतं, आता गुणवरे जिल्हा परिषद गटामधून कोण कोण उमेदवार या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या रिंगणात राहतील, कोणकोणत्या पक्षाकडून राहतील? त्याचबरोबर गुणवरे पंचायत समिती आणि आसू पंचायत समिती या दोन्ही गणामधून दोन सर्वच पक्षांमधून कोण कोण उमेदवार या ठिकाणी रिंगणात उतरतील हे आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्याचबरोबर आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर पुन्हा आपण आता नवीन व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. नवीन जिल्हा परिषद गट असणार त्या ठिकाणी, ज्या गटाचा आपण नवीन गटाचं विश्लेषण उद्या या ठिकाणी आपल्यासमोर करण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.